की का आज काही शासकीय आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न त्यांची भेट घेतली दुसरीकडे अजित पवार ट्विट करत आहेत पलंग मागवलेले आहेत लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस नाही त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खात मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंट मध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे राजीनामा द्यावा वारंवार मागणी केली जाते काय एक, एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल ला। या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये भाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत त्यांचं मागण्याचं समाधान वडेट्टीवारांचं वक्तव्य की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतो नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा हका आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय किंवा कुणाचा एन्काउंटर कुणाचं काय हे अशा गोष्टी नाहीयेत एक पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही प्रकरणात या ठिकाणी या फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकरांना फाशीची शिक्षा मिळावी चर्चा केलेली आहे का या प्रकरणी वाल्मीकरण आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिलात तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं मत आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी त्यांची मागणी आहे त्या मागणीला कसं लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत पालकमंत्री एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला करण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिकार एकवटतात त्याचं मुख्य कारण काय एक, एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटन एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झाले त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी

मुख्यमंत्री किंवा अजितदादांनी बीडचे पालकमंत्री मध्ये या बाबतीत जे निर्णय घेतले ते आमचे नेते आदरणीय अजितदादा घेतले पालकमंत्री देखें। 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 का आज काही शासकीय संदर्भामध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न लावल्यावर भेट सर जो श्रीकडे पवार ट्वीट करत आहे तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत का मग हे पलंग घेऊन आता त्याची गरज काम आहे एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही हे केलेलं नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या मध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते काय एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याच काहीतरी कारण लागेल ला। या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत त्यांचं मागण्याचं समाधान वडेट्टीवारांचं वाद्रस्त वक्तव्य की छोट्या हकाला कुठेतरी एन्काउंटर केलं असं जाऊ शकतो मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलत नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा हका आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय किंवा कुणाचा एन्काउंटर कुणाचा काय हे अशा गोष्टी नाहीयेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी मुख्यमंत्र्यांसोबत या संदर्भात चर्चा केलेली आहे का या आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी त्यांची मागणी आहे एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सी आय कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या, त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी आय एसआयटी आणि न्यायालयीन चौकशा या ठिकाणी चालू एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला करण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर आमदार एकवटतात त्याचं मुख्य कारण काय एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं आहे त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी भूमिका मला म्हणलं माहीत नाही पण बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येत शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं की मुख्यमंत्री किंवा बीडचं या बाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय अजितदादा دار.